आपण आज बनवणार आहोत मटणाचा रस्सा. तर तुम्ही बघू शकता मटण मी स्वच्छ प्रकारे धुवून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हळद हळद टाकायची आहे. एक चमच हळद टाकलेली आहे आणि टेस्टसाठी थोडं मीठ टाकलेलं आहे आणि थोडा बारीक चिरलेला कांदा ॲड करते आणि थोडी अद्रक लसूणची पेस्ट. आता हे आपण एकत्र करून घेऊया मिश्रण.
हे बघा व्ह्यू आहे इकडे. आता ही माझी टोपी घेऊन खेळते आणि मॅक्स पण तिच्यासोबत खेळतोय. हम्म. व्ह्यू आता काय बनवते मम्मी? काय बनवते?
चिकन.
चिकन. थोडस क्लोज होतीस. मटन बनवते मम्मी. मटन से मटन मटन बोल.
म्हणतात.
मटन मूड नाही. बाय बाय विहू, बाय कर सर्व फ्रेंड्सला बाय. हे बघा
तर हे एकत्र करून ठेवलेलं आहे. आता आपण ह्याला कुकरमध्ये लावून दोन शिट्या काढून घेऊया.
हे मटन आता कुकरमध्ये काढलेलं आहे.
आता आपण ह्यामध्ये थोडं पाणी ॲड करूया.
हम्म.
चला तर आपण आता कुकरचं झाकण लावून कुकरला दोन शिट्या काढून घेऊया.
हा गॅस पेटवलाय.
मध्ये मध्ये प्रथम सुद्धा बोलतो आहे.
मला मजा येते मध्ये ब्लॉग मध्ये बोलायला. तर हा आपण तर तोपर्यंत विहूशी भेटून येऊया.
चला तर थोड्या वेळाने भेटूया आपण.
काय करते ती बाहेर बघूया. विहू हाय. ए ए कुठे पळते कुठे पळते कुठे पळते विहू?
गन्नी मार दादाला, गन्नी मारूया.
ए बाय नको मला, नको नको विहू नको. Don't don't don't
मार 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 मार.
Vihu no no Vihu no no. Vihu मला गन्नी मारते फ्रेंड्स बघा. विहू मला गन्नी मारते. ओ ओ ओ ओ ओ हम्म. ए ढोप. आता एक मिरर मिरर व्हिडिओ.
झालं मिलियन.
विहू
हे बघ व्यू.
विहू किती खेळतेस तू? झोपत नाही तू? झोप नाही आली तुला?
दादाला मारतोय मी.
अय अय अय, मला मारायचं नाही, मारायचं नाही.
हे बघ, डुम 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 डुम.
हे आपली आजी इकडे झोपलेली आहे.
अरे ना, दादाला मारतोय बघ, डुम डुम डुम.
उई, आली आली म्हणून मारायला. ऐ, ऐ, ऐ. ह्याला माहित नाही पण त्या गो त्या बंदूक मधून बुलेट बिलकुल नाही निघत आहे, तरी घाबरतायत आम्ही दोघे. तू काय रे सारखं मारतोय आणि माकडासारखं तोंड काय करतोय याच्यावर?
तर आपण आता मटणासाठी वाटण रेडी करूया. पहिलं तेलामध्ये खोबरं भाजून घेऊया. खोबरं टाकलेलं आहे. दोन मिनिटं हे भाजून होऊ द्या, मग कांदा टाकूया. आता ह्यामध्ये कांदा ऍड करते. कांदा पण जरा चांगला लाल भाजून घेऊया. एकीकडे मटण शिजतंय कुकरला, एकीकडे मी वाटणाची तयारी करते. कारण आज काय आहे प्रथम,
आज आमच्या म आजीचा आणि हिच्या आईचा बर्थडे आहे.
तर आज
आपण आपण इकडे बोलतोय, खुशी तिला तिकडे झाली.
तर आम्ही आज बरेचसे पदार्थ बनवणार आहोत. तर सगळेच काही आम्हाला दाखवता नाही येणार, पण जेवढं शक्यतो आम्ही दाखवू शकतो तेवढं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही तुम्ही पण बघून एन्जॉय करू शकता.
तुम्ही पण ही रेसिपीज घरी ट्राय करू शकता, एकदम टेस्टी असतात. हा. खोटारडी आहे
मी खोटं बोलते आम्हाला.
हे, किती घेऊन जाते.
आम्ही आता तुला football.
view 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 dialogue. ए ओ ओ ओ, हे मला परत गन्नी मार.
तर इथे कुकरच्या दोन शिट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस तर इथे कुकरच्या दोन शिट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून तिखटसाठी थोड्याशा दोन मिरच्या टाकल्या. चला तर आपण आता थोडं तेल टाकून घेऊया.
दाखवून दादा, ते दादा नाही घेत, दाखवून.
वाटण रेडी झालेलं आहे, तर ते आपण आता तेलामध्ये परतवून घेऊया.
मम्मा मला पण दे ना.
काय हवंय तुला विहानिका?
मला ना
तुला जेवण बनवायचंय?
मला ना मला काय पाहिजे?
मला काय पाहिजे स्वतःच विचारते.
मम्मा हे पाहिजे.
हा मसाला आपण आता चांगला तेलात भाजून घेऊया. तस
मम्मा ते दे ना. ते दादा.
जा
वन.
मला एक बरं कापून दे ना.
हम्म.
अरे
आता आपण आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करूया. हा घरचा लाल तिखट मसाला आहे, गरम मसाला आणि अद्रक लसूण पेस्ट. मी दोन चम्मच लाल मसाला घे घरचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे.
त्यात तू मिक्स करणार ना?
हा आता चांगला भाजून झाला की आपण ह्यामध्ये मटण ॲड करूया.
ओके.
मटण मी शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही हे सूप सुद्धा पिऊ शकता.
आता मी याच्याने बघ आता.
हेल्दी हेल्दी सूप आहे. इथे मसाला आपला चांगला भाजलेला आहे. आता आपण हे मटण त्यामध्ये ॲड करूया. इथे आपला मटणाचा रस्सा रेडी झालेला आहे. बघा किती सुंदर असा रस्सा दिसतोय. तुम्ही नक्की ट्राय करा, बनवा आणि मला सांगा.